आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ओंकारनगर येथे Kala gaurav Sanstha Nagpurच्या वतीने आणि संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला. त्याचप्रमाणे आज इथे वृक्षारोपणसुद्धा झाले. या वृक्षारोपणामध्ये जवळपास पन्नास झाडे लावल्या गेली आहेत.
कामिनी बाजूला.
अ, अशोकाची झाडं आहेत, जांभळाची आहेत, पिंपळाची आहे, वड आहे, त्यानंतर करंजी आहे, आंबा आहे. बऱ्याच अ, जातीचे वृक्ष इथे लावण्यात आलेले आहे आणि या वृक्षारोपणाला अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळालेला आहे. Kala gaurav Sanstha ही नियमित रो वृक्षारोपणाचे कार्य, त्याचप्रमाणे विविध उपक्रम राबवित असते. तसेच संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्था ही देखील वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवत असते.
झाडे जगवा.
या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे होत आहे.
जोर से आवाज निकालो.
गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे पंधरा ऑगस्ट रोजी. हे सगळे झाडं इथे लावण्यात गेले. संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेने आम्हाला पन्नास झाडं मिळवून दिलेली आहेत आणि या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. धन्यवाद. ते लावलेची झाडे झाडे लावलेले दृश्य आपल्याला इथे दिसत आहे. त्याचप्रमाणे त्या साईडला सुद्धा झाडे लावण्यात आले आहेत.